तर मित्रांनो नमस्कार सर्वांना. आज आहे बारस. मित्रांनो, तुम्ही तर बघितले की एकादश असेल, बारस असेल किंवा दसमी असेल, तर आपल्या गावापासून दिंडी निघेपर्यंत, दिंडी पोचस्तोवर आपण तुम्हाला सर्व काही दाखविलं आहे. कोणाचा नाश्ता होता, कोणाचं जेवण होतं. तर मित्रांनो, आमचे जवळजवळ 4 ते 5 दिवस कशा प्रकारे गेले, काय आनंद होता, हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. खरंच खूप छान वाटत होतं, मजा येत होती. तर मित्रांनो, आज असा दिवस आहे की आज आहे बारशीचा दिवस. बारस म्हणजे आज दिंड्या ज्या आहेत ना, आपल्या गावागावच्या दिंड्या आपल्याकडे परततात, गावाला निघून जातात. तर आज परतण्याचा दिवस आहे. तर आमच्या इथं मामी उभा आहेत. मामी आज आमच्या इथं छानपैकी स्वयंपाक देखील करायला लागले. त्या मस्तपैकी तरी भाजी बनवली आहे. असा वास यायला लागलाय ना की आता असं बारस सोडतो की काय असं वाटायला लागले, तर तोंडाला पाणी सुटले. तर मामी, मला सांगा, आता ही जी आमटी केली आहे, भाजी केली, ही कशाची भाजी आहे?
ही भाजी वेळणाची भाजी आहे, चविष्ट झालेली आहे आणि या ठिकाणी स्वयंपाक बनवताना मला अभिमान वाटतो, चांगलं वाटतं मला चार माणसाला खाऊ घालताना.
म्हणजे आपल्या वारकऱ्या सणला खाऊ घालण्यात जे खरंच आनंद आहे, सुख आहे, ते कशातच नाही.
कशातच नाही ते सुख. मस्त वाटतंय, करमत आहे, घरला जाऊ वाटत नाही, आनंद वाटतो इथं पण.
खरं खरं तर म्हणजे मित्रांनो, आमच्या मामीची देखील इथं पंगत असते बरं का. मला वाटतं काल होती का परवा दिवशी होती मामी?
परवा दिवशी होते.
परवा दिवशी. आजची पण?
आपलीच आजची पण.
तुमच्यातर्फेच आहे का?
माझ्या दिराच्या तर्फे.
बर बर. तर मित्रांनो, प्रत्येक जण ह्यात सहभाग नोंदवतो, प्रत्येक जणाचा स्वयंपाक असतो. तर आमच्या मामीच देखील ह्यात वारकऱ्यांना काहीतरी अन्नदान म्हणून त्यांचं देखील होतं. तर आज बघा, इथं भाजी तयार व्हायला लागली आहे. तर मित्रांनो, या इकडे तुम्हाला दाखवतो आता. इकडे आता इकडे आपलं पोळ्याचा देखील कार्यक्रम चालू आहे. इकडे उभा इकडे. तर इथे बघा, आपल्या गावातल्या महिला आहेत, महिला मंडळाने पोळ्याचा देखील कार्यक्रम. काय पोळ्या टराटर फुगल्या त्या बघा. काय हा पोळ्याची आज चवच वेगळी आहे म्हणायचं. आता जेवण करायचं आहे आपल्याला, आता निघायचं आहे. कसं वाटलं हे 4 दिवस? काय वाटलं? तुम्ही आज रोज स्वयंपाक पाणी करताय, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम आनंद झाला, आनंद.
वारकऱ्यांची सेवा करण्यात आनंद आहे का नाही?
हो हो, भरपूर.
आता घरी जर एवढा तुम्ही सकाळी पहाटे उठताय का इथं उठलाय तुम्ही?
इथं उठ, घरी उठत नाही एवढा लवकर.
तर मित्रांनो बघा, खरंच ही जे सुख आहे, सुख सोहळा आहे, तो मित्रांनो एकदा खरंच तुम्ही अनुभवायलाच पाहिजे. बघा, आमच्या गावकरी मंडळी असतील, आमच्या आमचे जे व्हिडिओ बघणारे मित्र आहेत त्यांना आवरून सांगायचं आहे, ह्यातली जी मजा आहे ना ती वेगळीच मजा आहे बरं का मित्रांनो. तर मित्रांनो, या इकडं आमच्या इथं बघा, आता भजी देखील केलेले आहेत भजी. वा, ही तयारी जी चालू आहे ना, आज पहाटे किती वाजल्यापासून तयारी चालू आहे मामी ह्याची?
3 वाजल्यापासून.
आता तुम्ही इथं 3 वाजता उठलाय, खरं घरी 3 वाजता कधी उठताय का?
नाही.
म्हणजे इथं जे हे जे स्वयंपाक पाणी करणं, 3 वाजता उठणं, ह्यात काय आळस आहे का तुम्हाला?
काय आळस नाही, आनंद वाटतंय पंढरीच्या वाटेला आणि स्वयंपाक करून घालायला चार वारकऱ्यांना आनंद वाटतंय म्हणून हे करता आम्ही उठून.
तर मित्रांनो, खरं तर आज परतण्याचा दिवस म्हणजे जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, असंच आपल्याला काहीसं म्हणावं लागेल. तर मित्रांनो, आता इथं जे भजी केले आहेत ते भज्याची चव आपण चाखणार आहे, तर चव देखील तुम्हाला कळेलच कशा प्रकारची आहे. मित्रांनो, एक नंबर स्वयंपाक झाला, एक नंबर भजी आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू का, ह्यातील स्वयंपाकाची जी टेस्ट असते, ही चव असते, ही एक जगावेगळी आहे बरं का, अनोखी टेस्ट आहे. आपल्या घरच्या स्वयंपाकाला सुद्धा एवढी चव येत नाही मित्रांनो. मी खोटं नाही सांगत, खरं सांगतो बरं का तुम्हाला. भले ह्यात मीठ असू द्या, चटणी असू द्या, कमी जास्त असू द्या, पण ह्याची टेस्टच वेगळी असते. कारण हे बनवत असताना, हे जे तयार करत असताना हे नामस्मरण केलं जातं, इथं एकाग्रता असतं. ह्या महिला तुझं माझं कोणाचं म्हणत नाही, हे आपलं म्हणतात. ह्यात भाव असतो आपलेपणाचा, तोच ह्यात उतरलेला असतो त्याची गोडी, त्यामुळे ह्याची चव ही निराळी असते बरं का. खूप छान, खूप मस्त आहे मित्रांनो. तर इकडे आता आपल्या इकडे भजनी मंडळाचा कीर्तनाचा देखील कार्यक्रम चालू आहे, स्वयंपाकाचा देखील तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर आता आपल्या गावातलेच ना थोड्याच वेळात ना जेवण देखील होणार आहेत, ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा मित्रांनो.